सर्वांना जय जिजाऊ मराठी टेकमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात जास्त आपल्याला जे आकर्षण असते ते राजकीय लोकांचं आणि राजकारणाचं. आता लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आपण सगळ्यात जास्त ज्या बातम्या फॉलो करतोय ते राजकारणाच्या, आणि या राजकारणी लोकांना आपण कुठेतरी नकळत आदर्श मानत असतो. आणि हा आदर्श मानत असताना पुन्हा एकदा मोदी साहेबांचा चेहरा लोकांनी स्वीकारलेला आहे. त्यांना जवळपास साठ टक्क्यापर्यंत जास्त लोकांनी पसंती दिली आहे. पंतप्रधान पदावर तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल असा सर्वे करणाऱ्या आता काही म्हणजे सरकारधार्जिणे चॅनल्स किंवा कंपन्या ज्याला म्हणू किंवा ज्याला मीडिया म्हणू, तर हे मीडिया एक्झिट पोल घेत आहेत, जनमत चाचणी घेत आहेत. मग त्या खऱ्या आहेत खोट्या आहेत याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. मात्र त्याच्यातून पुन्हा एकदा मोदी साहेबांचा चेहरा समोर येत आहे. मग त्याच्यामध्ये इंडिया आघाडीचे केजरीवाल असतील, ममता बॅनर्जी असतील, शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, अजून बाकीचे नेते असतील, उद्धव ठाकरे असतील, तर या सर्वांमध्ये पुन्हा मोदींच्या चेहऱ्यांना सर्वाधिक पसंती दिली जात आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये आपण सुद्धा नकळत त्या गोष्टी कुठेतरी स्वीकारत असतो. याची सत्ता आली पाहिजे, त्याची सत्ता आली पाहिजे, किंवा कुठल्या तरी एखाद्या राजकीय नेत्यानं आपल्या मनामध्ये घर केलेलं असतं आणि अशा स्थितीमध्ये आपल्या नेत्याविषयी जर कोणी वाईट बोललं तर आपल्याला लगेच राग येतो. म्हणजे आपल्या बापाला कोणी शिवा जरी दिल्या तरी चालतं, परंतु राजकीय नेत्याविषयी कोणी वाईट बोललेलं आपल्याला अजिबात खपत नाही. काही दिवसांपूर्वी एक दुर्घटना घडली आणि दुर्घटना घडल्याच्या नंतर सोशल मीडियावर एक ट्रेंड सुरू झाला की बा अमुक अमुक राजकीय नेता दीड किलोमीटर चिखलात पाय तुडवत पायी गेला, तिथपर्यंत कसा पाय पाय गेला, कशी मदत केली, हे सगळे फक्त हे इव्हेंट कॅप्चर करून मीडियावरून प्रसारित झाले. मात्र त्या चोट्यांना हे समजत नाही की जे त्याच्यावर सोशल मीडियावर टाकत असतात की आपला बाप रोज पाच किलोमीटर चिखलात मातीत रोंगळ्या इतक्या अजूनही आमच्या शेताला रस्ते झाले नाही, शेतात जातो, चिखलात आऊत हाणतो, ऊन पावसात रात्री बेरात्री शेताला पाणी देतो, ते त्याला कधी दिसत नाही, त्या बापाचं दुःख कधी दिसत नाही. मात्र राजकीय नेत्यांना जरसक जरी कोणाच्या शेताच्या बांधावर जरी उभा राहिला, तिथं फोटो जरी काढले तर राजकीय नेता कसा गरिबांच्या मदतीला धावून गेला. आमचा कुठल्याही राजकीय नेत्याला विरोध नाही, चांगल्या लोकांनी राजकारणात अवश्य आलं पाहिजे. राजकारण हा बदमाशा खेळ असतो, मात्र ही बदमाशी सोडून चांगले लोक जोपर्यंत राजकारणात येत नाहीत तोपर्यंत राजकारणामध्ये बदल होणार नाही. राजकीय पक्ष किंवा राजकीय चेहरा बदलून चालणार नाही, तर ही इथली व्यवस्था बदली बदलली पाहिजे. गेल्या सत्तर वर्षापासून शेतीचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे प्रश्न आहेत तसेच आहेत. साठ वर्षापूर्वी सीमापार कापूस आंदोलन होतं, आता सोयाबीनचं आहे, तुरीचं आहे. अजूनही शेतकऱ्यांची स्थिती आणि अवस्था बदललेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही, शेतकऱ्यांना कोणी प्रतिष्ठा देत नाही, शेतकऱ्यांना कोणी मुली देत नाही लग्नासाठी. ही वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. आणि मग याच्यासाठी आपण सामान्य माणूस म्हणून काय केलं पाहिजे की जे राजकीय दलाल सोडून जे काही तुमच्या आमच्यासारखे सामान्य माणसं आहेत ते यांनी कुठेतरी व्यवस्था बदलासाठी प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे हा फॅसिझम आपण जे स्वीकारलेला आहे तर त्याच्यामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे. म्हणजे बाप खासदार मुलगा आमदार याच्यामध्ये बदल केला पाहिजे. जर बाप परंपरागत आमदार त्याने चार पिढ्या भोगल्या, परत त्याचा मुलगाच आमदार होत असेल तर या लोकांना कुठेतरी डावललं पाहिजे आणि त्या उमेदवाराच्या लिस्टमधून कुठल्या तरी सामान्य माणसाला आपण निवडून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जरांगे पाटलांनी एक घोषणा केली होती की प्रत्येक गावातून एक उमेदवार उभा करणार, एक चांगली कल्पना होती. याच लोकांची मक्तेदारी आपण मोडीत काढली पाहिजे. जर आपला रनिंग आमदार असेल, पाच वर्षात आपल्यासाठी काहीच करत नसेल आणि आता निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भूमिपूजनाचे कार्यक्रम जर ठेवत असेल तर या लोकांना आपण कुठेतरी डावललं पाहिजे आणि व्यवस्था बदलासाठी आपण परिवर्तन केलं पाहिजे. माझ्या मतदारसंघात जर दोन लाख वोटर असतील तर तोच तोच आमदार निवडून यायला तोच फक्त पात्र आणि तोच फक्त हुशार आहे असं नाही. दोन लाख लोकांपैकी अनेक लोक हुशार आहेत, अनेक लोक दृष्टिकोन ठेवून काम करणारे आहेत, तर अशा लोकांना आपण निवडून दिलं पाहिजेत. आणि जे काही आता जे काही लोकसभा निवडणुका येतील, विधानसभा निवडणुका येतील, तर याच्यामध्ये एक सामान्य लोकांनी एक बदल स्वीकारला पाहिजे. एक तर आपण दोन पर्याय स्वीकारले पाहिजे की नोटाचा प्रकार पर्याय स्वीकारला पाहिजे, म्हणजे नोटाचं मत मतदानाचं बटन दाबलं पाहिजे, परंतु ते लोकशाही व्यवस्थेला मारक आहे, तो पर्याय स्वीकारणे संयुक्त होणार नाही. मात्र जो काही चालू आमदार असेल तुमचा परंपरागत तोच तोच आमदार होत असेल तर त्या आमदाराला कुठेतरी डावललं पाहिजे आणि ज्यानं ज्याच्या कुटुंबामध्ये कुठे आमदारकी नाही तर अशा लोकांना आपण निवडून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नवीन चेहऱ्यांना आपण संधी दिली पाहिजे. मग त्याच्यातून कदाचित एखादा तरी आमदार बच्चू कडूसारखा, मंगेश चव्हाणसारखा लोकांचा प्रश्न हाताळणारा निर्माण होईल. ही स्थिती आपण स्वीकारली पाहिजे, हा बदल आपण घडवला पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.